वैष्णवीची आत्महत्या नाही तर हत्याच, चित्रा वाघ. वैष्णवी हगवणेची आत्महत्या नाही तर हत्याच आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय. राजेंद्र हगवणे कोणत्याही पक्षाचा असला तरी वैष्णवीला न्याय मिळवून देणारच असंही वाघ यांनी यावेळी बोलताना म्हटलं. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हुंड्याच्या छळातून तिची हत्या करण्यात आलेली असल्याचा आरोप तिच्या कुटुंबाने हगवणे कुटुंबावर केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी चित्रा वाघ यांनी आता प्रतिक्रिया दिली असून वैष्णवीला ज्या प्रकारे त्रास दिला गेला त्यावरून ही हत्याच असल्याचं त्यांनी म्हटलंय. पैशांसाठी मुलीला एवढा त्रास देणं ही अमानवी गोष्ट आहे. राजेंद्र हगवणे कोणत्याही पक्षाचा असला तरी वैष्णवीला न्याय मिळवून देणारच असंही चित्रा वाघ म्हणाल्यात.
म्हणजे ते बातमी वाचल्यावर प्रचंड वेदना झाल्या की वैष्णवीचा कशा पद्धतीने आत्महत्या नाही तर ती हत्याच आहे. तिच्या आईवडिलांच्या तिचे संपूर्ण बाईट मी आज ऐकले. कालही बातम्या चालल्या होत्या, त्यातनं माहिती घेतली. पुण्याच्या पोलिसांशी मी त्या ठिकाणी बोलले आणि ही आत्महत्या नाही तर तिला आत्महत्येला प्रवृत्त केलं आहे. ज्या पद्धतीने तिच्या शरीरावरती खुणा होत्या मारायच्या, तिचे वडील आणि आई सांगत असताना अक्षरशः हृदय असं पिळवटून निघत होतं, डोळ्यातनं पाणी येत होतं की एका मुलीला तळहाताच्या फोडासारखं वाढवतात आणि लग्न करून दिल्यानंतर तिच्यावर थुंकतात, तिला मारहाण करतात, तिचे केस उपटतात. अरे माणसं आहेत का हैवान आहेत ही? मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय जबाबदारीने सांगते, तो काय नाव त्याचं ते हगवणे, तो कोण पण असू दे, कुठल्या पण पार्टीचा असू दे, कोणाच्या किती पण जवळचा असू दे, पार मांडीला मांडी लावून बसणारा असू दे, तरी त्याला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. वैष्णवीला न्याय मिळेपर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप करू. वैष्णवी ही फक्त तिच्या आईवडिलांचं आडनाव बहुतेक कसपटे आहे, त्यांची मुलगी नाही तर ही या महाराष्ट्राची मुलगी आहे. आजसुद्धा 21व्या शतकामध्ये हुंड्यासाठी ज्या पद्धतीने मुलींना मारलं जातंय, त्यांना मरण्यासाठी प्रवृत्त केलं जातंय. अरे तिच्या 9 महिन्याच्या लेकराचा पण कोणी विचार केला नाही. आणि त्या बाईला म्हणजे तिला ज्या पद्धतीने टॉर्चर केलं गेलं ते अतिशय अमानवीय आहे. पुणे पोलिसांशी मी बोलली आहे, DCPंशी तिथल्या, आणि त्यांनी मला सांगितलं की मुलगा स्वतः म्हणजे तिचा नवरा, वैष्णवीचा नवरा, वैष्णवीची सासू, वैष्णवीची नणंद यांना अटक केलेली आहे. तिचा सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्याचा दुसरा एक मुलगा सुशांत बहुतेक नाव आहे हगवणे, हे दोघं फरार आहे. पण मी तुम्हाला विश्वासाने आणि जबाबदारीने सांगते, लवकरच ते पकडले जातील. कुठल्याही पद्धतीची क्षमा होणार नाही, कितीही जवळचा असू दे, त्याला क्षमा नाही. हे devendrafadnaviसांचं राज्य आहे, हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचा देवाभाऊ हा असल्या नराधमांना कोणी कितीही जवळचा असला, मी पुन्हा जबाबदारीने सांगते, पार मांडीला मांडी लावून बसणारा असला तरी त्याला सोडणार नाही आणि वैष्णवीचा जो हा बदला आहे तो घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi.